गटविकास अधिकाऱ्यांकडून तिसगाव, वडगाव कोल्हाटी आणि पंढरपुरात पाहणी केली असून शासनाच्या वतीने ग्रामपंचायत हद्दीत गावठाण जागेवर घरकुलाचा लाभ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. घरकुल लाभार्थ्यांकडे स्वतःच्या मालकीची जागा नसेल तर संबंधित ग्रामपंचायतीने गावाच्या कार्यक्षेत्रातील शासकीय गावठाण जागेचा असा प्रस्ताव दिल्यास लाभार्थ्यास शासकीय जागेवरही घरकुल देणे शक्य आहे, असे गटविकास अधिकारी एम सी राठोड यांनी शनिवारी वाळूज परिसरातील तिसगाव, वडगाव कोल्हाटी आणि पंढरपूर येथील घरकुल योजनेतील लाभार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले. त्यामुळे घरचा मार्ग मोकळा झाल्याने लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शासनाच्या घरकुल योजनेतून घराचा लाभ दिला जाणाऱ्या घरकुलाचा प्रश्न लवकर मार्गी लावण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून Aurangabad चे गटविकास अधिकारी एम सी राठोड यांनी शनिवारी पथकासह वाळूज महानगरातील तिसगाव, वडगाव कोल्हाटी आणि पंढरपूर येथील लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी राठोड यांनी लाभार्थ्यांच्या अडीअडचणी समजून घेत त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. शासनाच्या घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना स्वतःची जागा असणे आवश्यक आहे. मात्र बहुतांश लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा नसल्याने त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. आता शासनाच्या वतीने ग्रामपंचायत हद्दीतील गावठाणा जागेवर घरकुलाचा लाभ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे लाभार्थ्यांच्या घरकुलाचा प्रश्न निकाली निघण्यास मदत होणार आहे.
हं.
आज तिसगाव येथे पंचायत समिती Aurangabad चे गटविकास अधिकारी श्री एम सी राठोड साहेब यांनी भेट दिली आणि इंदिरा आवास घरकुल योजना, रमाई आवास घरकुल योजना आणि पंतप्रधान आवास यो घरकुल योजना या सर्व घरकुल योजनांच्या लाभार्थ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला आणि बांधकाम करताना येणाऱ्या अडीअडचणीविषयी चर्चा केली आणि ही कामे लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी ग्रामपंचायतीला सूचना केल्या.
अच्छा, एकूण किती लाभार्थी आवडले?
सतरा अठरामध्ये या ठिकाणी एकूण सव्वीस लाभार्थ्यांचे घरकुलं मंजूर आहेत.
हं, हं.
त्यापैकी एका लाभार्थ्याला जागा नसल्यामुळे ते काम सुरू होऊ शकलेलं नाही.
हं, हं.
पंचवीस लाभार्थ्यांचे कामं सुरू आहेत आणि लवकरात लवकर साहेबांच्या सूचनेप्रमाणे ही कामं पूर्ण करण्यात येतील.
अच्छा. अच्छा, वाळूज परिसरात किती ग्रामपंचायतीला व्हिजिट दिली?
वाळूज परिसरामधील पंढरपूर आणि वडगाव कोल्हाटी या सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या आणि जास्तीत जास्त घरकुलं मंजूर असलेल्या ठिकाणी साहेब भेट देणार आहेत आणि घरकुलं लवकर पूर्ण करण्यासाठी ज्या आवश्यक सूचना आहेत त्या सूचना सर्वांना देणार आहेत.
हं, हं. अच्छा, घरकुलासाठी लाभार्थी म्हणून कुठल्या अटी शर्ती आहेत आवश्यक?
अटी शर्ती म्हणजे म रमाई आवास घरकुल योजनेमध्ये तो अनुसूचित जातीचा असला पाहिजे, त्याच्याकडे जातीचे प्रमाणपत्र, एक लाखाच्या आतमध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि स्वतःची जागा असणं आणि त्याला पक्कं घर नसणं ह्या सग सगळ्या त्याच्यामध्ये कंडिशन आहेत. ह्या पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्याला रमाई आवास योजनेमध्ये घरकुल योजनेचा लाभ दिला जातो.
अच्छा, कुणाचा सहभाग होता आजच्या पाहणी दर दौऱ्यामध्ये?
आजच्या पाहणी दरम्यानमध्ये म गटविकास अधिकारी स्वतः होते, त्यांच्यासोबत शेख मोईस सहाय्यक अभियंता, धनतुले साहेब शेख सह सहाय्यक अभियंता आणि पंचायत समितीचे इतर जे कर्मचारी आहेत, ऑपरेटर वगैरे, ते स्वतः हजर होते आणि ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यावेळी हजर होते.
यावेळी पाहणी दरम्यान नागरिकांशी संवाद साधताना घरकुल बांधण्यासाठी जागा नसलेल्या लाभार्थ्यांची यादी तयार करून ग्रामपंचायतीने गावाच्या कार्यक्षेत्रात शासकीय गावठाण जागेचा प्रस्ताव पंचायत समितीकडे पाठवणे आवश्यक आहे, पण ती जमीन वादातील नसावी, तशा सूचना संबंधित ग्रामपंचायतीला दिल्या आहेत, असे गटविकास अधिकारी एन सी राठोड यांनी सांगितले. असे तिसगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी ए आय गायकवाड यांनी AIN News शी बोलताना सांगितले.